देशाच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्यदिन निमित्ताने भारतीय जनता पार्टी प्रदेश सरचिटणीस विक्रांत दादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या जल्लोषात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. हर घर तिरंगा या अभियानाच्या माध्यमातून देशभक्तिमय वातावरणात विविध उपक्रम, योजना राबवत स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या जनसेवा कार्यालयाच्या जनता दरबारात स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यासाठी शेकडो नागरिक जमलेले होते. काही युवतींच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत उच्च व तंत्र शिक्षण घेणाऱ्या मुलींना प्रवेश व मोफत शिक्षण मिळवून देण्यास राज्य सरकारच्या योजनेचा लाभ सर्व मुलींना मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगत पाठपुरावा करत प्रसारमाध्यमातून काही शिक्षण संस्थांनी गैरजबाबदार पद्धतीने वागल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल असा सूचना म्हणून सतर्कतेचा इशारा दिला.
प्रत्येक निर्णय हा जनसामान्यांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी घेतला जातो. आज आमच्या ज्या काही युवती आहेत यांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा निर्णय राज्य सरकारने घेतला. आदरणीय चंद्रकांतदादा पाटील उच्च तंत्र शिक्षण मंत्री यांनी हा इनिशिएटिव्ह घेतला. राज्यातल्या आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथ शिंदेजी आणि अजितदादा पवार यांच्या सरकारने तो निर्णय ताकदीनं त्या ठिकाणी त्याचा लाभ सुरू केला आणि या लाभाच्या माध्यमातून सगळ्याच आमच्या ज्या बहिणी आहेत त्यांना मोफत शिक्षणाचा हा लाभ उच्च शिक्षणामध्ये मिळणार आहे. काही ठिकाणी शिक्षण संस्थांच्या माध्यमातून गुमराह करणारं वातावरण तयार होत आहे आणि क्लिअरिटी त्यांना काही जणांना नाहीये हा एक विषय आहे आणि काही जणांना हा विषय समजतोय पण त्यांना समजून घ्यायचा नाहीये असाही विषय आहे. ज्यांना समजत म्हणजे माहिती नाही, माहितीचा अभाव आहे, त्यांना सरकारी जी आर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा विषय झालेला आहे. आदरणीय चंद्रकांत दादांनी नुकतीच या विषयावरती एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग केली आणि त्याच्यामध्ये स्पष्ट निर्देश निर्देश दिले की आमच्या सगळ्या बहिणींना, सगळ्या आमच्या युवतींना याचा लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्याकडून फी घे भरता घेता कामा नये, त्यांच्या फीची जबाबदारी ही सरकार घेणार आहे. हा स्वयंस्पष्ट आदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. काही ठिकाणी जर का अजूनही असे विषय होताना दिसतात पण ते काही ठिकाणी जाणीवपूर्वक होतात. सरकारने घेतलेली चांगली भूमिका, चांगली योजना याला कुठंतरी गालबोट लागलं पाहिजे म्हणून काही लोक असा करण्याचा प्रयत्न सुद्धा करतायत, असे विषय समोर आलेले आहेत. आणि त्यामुळे मला जे निवेदन प्राप्त झालंय त्याच्यावरती मी आत्ताच आदरणीय चंद्रकांत दादा पाटील आपले मंत्री महोदय यांच्या डिपार्टमेंटशी बोललो. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आमच्या सगळ्या युवतींना ह्याचा लाभ मिळणार आहे.
त्याच्यामध्ये कुठलीच चिंता करण्याची गरज नाही. काही जणांनी जर का पैसे भरले असतील चुकीने तर त्यांना रिएम्बर्स करण्याची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था करणार आहे. आणि जर का कॉलेज मनमानी या विषयामध्ये करत असेल तर त्यांचं ॲफिलिएशन सुद्धा आम्ही रद्द करणार आहे. इतक्या प्रकार इतक्या लेवलचा निर्णय करण्याची सरकारची आज मानसिकता आहे, कारण विद्यार्थिनींच्या भवितव्यामध्ये त्यांना मिळणाऱ्या लाभामध्ये नो कॉम्प्रोमाइजची भूमिका सरकारने घेतली आहे. जो, जो विषय, जी चळवळ सावित्रीबाई फुले ज्यांना आम्ही पूजनीय मानतो त्यांनी सुरू केली स्त्री शिक्षणाची चळवळ, त्या चळवळीला ताकद देऊन त्या ठिकाणी आमच्या या सगळ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे ही भावना जर का सरकारची असेल आणि त्यात जर का कोणी खोडा घालण्याचा प्रयत्न करणार असतील तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही आणि तो हेतू आम्ही त्या ठिकाणी सक्सेस सुद्धा होऊ देणार नाही. आणि हा विषय खूप क्लिअर आहे. यामध्ये जी आर आहे, ह्याच्यामध्ये सगळ्या अथॉरिटीजला मेसेज सरकारकडनं गेलेला आहे आणि त्यामुळे विद्यार्थिनींनी याची नोंद घेतली पाहिजे की तुमचा हा अधिकार तुम्हाला सरकारने मिळवून दिलाय, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. तुमचे ऍडमिशन्स तुम्हाला मिळणार आणि मोफत मिळणार, तुमच्या फीची जबाबदारी सरकार घेणार. रिपोर्टर्स दिवस रात्र काम करून या समाजात घडणाऱ्या अनेक गोष्टी जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी जे काही चांगलं घडलं, जे काही चुकीचं घडलं त्याचा आरसा दाखवण्याचं काम कुणीतरी करावं लागतं. ते पवित्र कार्य आपण सगळेजण करताय आणि त्यामुळे आपल्या या चॅनल्सच्या माध्यमातून समाजामध्ये जे प्रबोधन होतंय त्या विषयाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.